नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनीनो, भक्ती फार्मच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुक्त संचारमध्ये पिल्ल बाहेर कशी सोडायची, म्हणजे 1 ते 1.5 महिन्याची पिल्ल बाहेर कशी सोडायची हे बघणार आहोत. त्यासाठी कोणकोणते नियोजन करायचे ह्या सगळ्या गोष्टी बघणार आहोत. तर आम्ही काय करतो, रोज पक्षी डालग्यामध्ये कोंडत असतो, सगळ्यांनाच माहित आहे, आपले व्हिडिओ जे बघत असतील त्यांना. तर आता पाठीमागे जो तुम्ही बघताय पक्षी 1.5 महिन्याचा पक्षी आहे आणि काय त्यात 2 महिन्याचा पण पक्षी आहे. तर त्यांना आम्ही बाहेर सोडतोय. तर बाहेर सोडताना त्यांना कोणकोणत्या सवयी लावायच्या, कसं बाहेर सोडायचं, रात्रीचं कोंडायचं कसं, हे सगळं आज आपण बघणार आहोत. तर आता पहिलं म्हणजे आपण बाहेर सोडत असतो मुक्त संचारमध्ये, त्यावेळेस पक्ष्यांना काय पाहिजे, हवा पाहिजे मोकळी, झाडं पाहिजे, सावली पाहिजे. जसं की आता तुम्ही बघता इथं झाडं किती घनदाट सावली आहे. आता इथं उभं राहिले, ऊन एवढं बाहेर पडलंय तरी सुद्धा गार हवा लागते. पाठीमाग बघा ही कसली झाडं आहेत, ही अशी सावली पाहिजे, एवढी गर्द सावली पाहिजे. इकडं पण एरंडाची झाडं लावली आहेत. एरंडाची झाडं आपल्या पहिल्यापासून व्हिडिओमध्ये आहेत. एरंडाच्या सावलीचं काय होतं, झाडांची दाट सावली पडते. आता त्या साईडला वगैरे झाडं सुकलेले आहेत, पाण्याचं प्रमाण कमी आहे, उन्हाळा सुरू आहे, पावसाळ्यात परत ती झाडं मोठी होतात. पण आता जी सावली गरजेचं आहे अशी सावली इथं आहे. तर अशा सावलीच्या ठिकाणी पक्षी सोडायचा असतो. तर आम्ही रात्रीचं काय करतो, डालग्यामध्ये पक्षी हा कोंडत असतो आणि परत तिकडं आतमधल्या रूम मध्ये नेऊन ठेवतो आणि सकाळी परत इथं डालगी आणायचो आणि पक्षी बाहेर सोडला जायचा. तर आता काय झालंय, 2-4 दिवस झाला आम्ही पक्षी कोंडत होतो आणि परत बाहेर तो पक्षी डालगी घेऊन इथं हे करायचं, पण आता तसं करावं लागत नाही. तर काय झालं, सुरुवातीला पक्ष्यांना सवय झाली. जेव्हा आपण त्यांना पहिल्यांदा बाहेर सोडत असतो तेव्हा भीती वाटते त्यांना, 2-3 दिवस ह्या वातावरणाशी जुळवून घेण्यासाठी वगैरे भीती वाटते. त्यावेळेस पक्षी जरा एकमेकांना मारामारी करणे अशा गोष्टी सुरुवातीला करत असतो पहिला एक दिवस, पण हळूहळू त्यांना सवय होते. तर करायचं काय, रात्रीचं जेव्हा आपण पक्षी कोंडून तिकडे ठेवत असतो त्यावेळेस त्यांना सवय झालेली असते. म्हणजे आम्ही तर असंच नियोजन करतो की बाबा रात्रीचा पक्षी कोंडतो आणि सकाळी बाहेर सोडतो. तर आज सांगायचं काय आजच्या व्हिडिओमध्ये की पक्षी आपोआप बाहेर कसा येतो, त्यांना सवय कशी लागते. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पण बघताय की पक्ष्यांना आम्ही 2-3 दिवस काय केलं, हाकलून बाहेर काढलं आणि त्यावेळेस तो यायला लागला. पण आता ना त्या 2-3 दिवसानंतर काय व्हायला लागलं, त्यांना स्वतः सवय झाली. तर आता जिथं मी उभी आहे ही जागा आणि इथं जे शेड आहे तिथं जाळी आहे मध्ये आणि त्या साईडला गेट आहे, पण इथनं ह्या जाळीच्या बाहेर तिकडं ते शेड आहे, जे ब्रुडिंगचं शेड आहे. मग तिथनं पक्षी डायरेक्ट सरळ ओळीनं येणार आणि ते गेट आहे त्या गेटमधनं इथं येतोय. तर 2-3 दिवस त्यांना हाकल्यानंतर त्यांना सवय झाली की बाबा कुठं खायला ठेवलंय, पाणी कुठं ठेवलंय, त्यावेळेस ती बरोबर रांगेत येतात आणि इथं येऊन खायला खातात. तर सांगायचं काय, आपण जशा सवय लावू तशा पद्धतीने पक्ष्यांना सवय लागते. तर अशा पद्धतीने नियोजन करा. मुक्त संचारमध्ये सोडत असताना पक्ष्यांना सगळ्या गोष्टीचं आपण तिथं अनुकूलन वातावरण दिलं पाहिजे, त्यांना सवय लागली पाहिजे. बऱ्याच लोकांना प्रॉब्लेम येतो की बाबा पक्षी बाहेर सोडायचा कसा, मग तो आतमध्ये कसा येणार, मग ते पक्ष्यांचे जास्त गर्दी होणार, त्यात मॉर्टिलिटी होणार, असा प्रकार होतो. त्यामुळे असं नियोजन करावं लागतं. सुरुवातीला 1 ते 2 महिने आपल्याला एकदम म्हणजे एकदम कटाक्षाने त्या पक्षाकडे लक्ष ठेवावं लागतं, नियोजन आपलं चांगलं करावं लागतं, पक्षाला सवय लावावी लागते. त्रास झाला तर काही कसं असतं, काही काही लोकांचं थोडेसे सुरुवातीला 7-8 दिवस उत्साह असतो, त्यानंतर तो उत्साह कमी होतो आणि पक्ष्यांकडे दुर्लक्ष होतं. तर तसं करून चालत नाही. सुरुवातीपासून पक्ष्यांकडे लक्ष ठेवलं पाहिजे, त्यांचं जे काय रोजची कामं असतात ती वेळच्या वेळी केली पाहिजे, त्यावेळेस त्यांना सवय लागते. 2 ते 3 महिन्याचा पक्षी झाला का आपल्याला त्यांना जास्त टेन्शन घ्यावं लागत नाही. पक्षी आतमध्ये आपोआप जातो, बाहेर पण आपोआप येतो. आणि ह्याच्यानंतरची दुसरी स्टेप म्हणजे पक्षी वरती बसावा लागतो. आता हा पक्षी आम्ही डालग्यात ठेवतोय, 2-3 महिन्याच्या झाल्यानंतर त्याला डालग्यात नाही ठेवू शकत, मग त्यांना काट्या बांधाव्या लागतात आणि त्या काट्यावर तो पक्षी बसतो. तर तो पक्षी काट्यावर कसा बसतो, त्यांना ती कशी सवय लावायची, तर त्यासाठी आपल्याला आपल्याकडे जुन्या कोंबड्या असतात, तर सुरुवातीला कोंबड्या पाहिजेत जे त्याचं अनुकरण करत असतात, त्यांचं निरीक्षण करून त्या पद्धतीने ते पिल्लं वागत असतात. तर आतमध्ये जेव्हा आता हा पक्षी मोठा झाला तर आम्ही त्या शेडमध्ये ठेवणार नाही, इथं ज्या कोंबड्या आहेत त्यांच्याबरोबर ते पक्षी ठेवला जातो. मग त्या पहिल्या मोठ्या कोंबड्या वरती बसतात, त्यांचं बघून ही पण पिल्लं उड्या मारून वरती जाऊन बसतात. तर अशा पद्धतीनं ते त्यांचं निरीक्षण करून सगळ्या गोष्टी करतात. आता पक्षी आतमध्ये आहे, बारका पक्षी फक्त बाहेर सोडलाय, तर आतला पक्षी आम्ही कधी सोडत असतो, ह्यांचं ज्या वेळेस सगळं खाऊन पिऊन होतं, कारण का जर एकदम सोडला तर तो मोठा पक्षी यांना खाऊ देत नाही, मग आधी ह्यांचं खाऊन झाल्यानंतर तो पक्षी बाहेर सोडला जातो. तर तुम्हाला मी पक्षी तो दाखवते, आतमध्ये आहे तो. आता पळत यायला सुरुवात करणार. हा सगळा पक्षी आतमध्ये आहे इथं, आणि हे आतमध्ये तिकडे दाखव. कोंबड्याने पिल्ल काढलेत वाटतं, रात्री आवाज येत होता चिवचिव. आता ही पिल्ल ज्या कोंबड्याने काढलेत त्या कोंबड्या पण बाहेर काढाव्या लागतील. तर हे अशा पद्धतीनं मोठ्या कोंबड्या आम्ही नंतर सोडणार आहे, कारण आता जर सोडली तर ती त्यांना खाऊ देत नाही. मग 2 तास ही खातात, पाणी वगैरे पिऊन खेळायला लागली का त्यांना बाहेर सोडतो. मग त्यांचं बघून प्रत्येक गोष्टीचं ते निरीक्षण करत असतात. आपल्या घरात कसं मोठ्या माणसांचं निरीक्षण बारकी करतात, तसंच असतं ह्यांचं पण. मोठ्या कोंबड्या जसं वागतील तसं ते वागतात, जिथं ते परत मग अंडी घालायला वगैरे सगळ्या सगळ्या गोष्टी आहेत ती मोठ्यांचं बघून बारकी करत जातात, एकमेकाचं बघून सगळ्या गोष्टी हे करत राहतात. तर आपल्यासाठी आपल्याकडे मोठ्या कोंबड्या पण पाहिजेत जर लहान पक्षाला सवय लावायची असेल तर.
तर हे अशा पद्धतीनं मुक्त संचारामध्ये आपण पिल्लं सोडायला पाहिजेत. जर आतमध्ये सांभाळत असाल तर पक्षी व्यवस्थित मोठा होत नाही, त्यांचं आरोग्य चांगलं राहत नाही. जर तुम्हाला पक्षी व्यवस्थित त्यांना सवय लावायचं असेल, त्यांचं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर ह्या गोष्टी सारखं नियोजन ठेवा. त्याचबरोबर जिथं ठेवताय तिथं वातावरण चांगलं पाहिजे. तर आलं तुमच्या लक्षात पिल्लांना कशी सवय लावायची, की बाबा आतमध्ये कसं सोडायचं, बाहेर कसं सोडायचं. तर आता आमचा जो पक्षी आहे त्याला बाहेर यायचं माहिती पडलंय. आता दरवाजा उघडला का ते सरळ एका लाईन मध्ये इथं आतमध्ये येतात की माहित पडलंय, पण ह्याला आता आत जायचं कसं हे माहिती नाही. तर हे त्यांना आम्ही कसं शिकवणार आहे? आता काय दिवसांनी काय करणार, इथं डालगी ठेवणार. अजून 7-8 दिवस गेले का इथं डालगी ठेवणार आणि ही पक्षी काय करणार, आता रात्रीचं काय होतं, एका ठिकाणी बसलेला असतो हा पक्षी आणि तो उचलून आम्ही डालग्यात टाकतोय. पण आता काय होणार, डालगी जर ठेवली आपण तर त्या डालग्यावर बसतात काय काय पक्षी, काय काय आतमध्ये उडी मारून बसतात. तर त्यांना माहिती आहे की बाबा आता ही डालग्यात आपल्याला रोज ठेवलं, त्यामुळे एक सवय लागलेली असते आणि ते डालग्यात बसतात. त्याच्यानंतर काय होणार, आम्हाला ह्या शेडची सवय लावायची आहे त्यांना. त्यासाठी मग काय करणार आम्ही, परत नाही तिथं ठेवायचं बंद करणार आणि ह्या शेडमध्ये ती सगळी डालगी ठेवणार. त्यावेळेस तो पक्षी इकडं बाहेर येणार. पण आम्हाला तिथं पण 1-2 दिवस हाकलून त्यांना आतमध्ये न्यावं लागणार, म्हणजे त्यांना दाखवावं लागणार की बाबा डालगी इकडं आहेत. पक्षी जेव्हा नवीन असतो तेव्हा त्याला माहित नसतं आतमध्ये जायचं. तुम्ही दरवाजा उघडणार, बाहेर हाकलणार, खायला टाकणार, पण त्यांना रात्र जर झाली तर आत जात नाही. आपल्याला त्यांना हाकलून हाकलून आतमध्ये ढकलावं लागतं, त्यावेळेस ते आतमध्ये जाऊन बसतात. असं आपल्याला कष्ट करावं लागतात. कसं आहे, बरेच लोक नवीन नवीन कोंबडी पालन करतात, मग ते फोन करतात की बाबा पक्षी आतमध्ये जात नाही, काय करायचं. तर आपल्यालाच कष्ट करावं लागतं, आपल्याला त्यांना सवय लावायला लागते. 7-8 दिवस जर आपण त्यांना असं आत बाहेर न्यायची सवय लावली तर त्यांना सवय होते. तर हे अशा पद्धतीचं नियोजन करा. आता आमच्या पक्ष्यांना बाहेर यायची चांगली सवय लागलेली आहे, एक काम आमचं सोपं झालंय. आता ह्याच्यानंतर आम्ही त्यांना आतमध्ये ठेवायची सवय लागणार आहे. तर अशा पद्धतीनं करा, नाहीतर लोकांना असं वाटतं की बाबा नुसता दरवाजा उघडला, खायला टाकलं का झालं. बाकीच्या सगळ्या गोष्टींचं नियोजन करावं लागतं, कष्ट करावं लागतं, वाटतं तेवढं सोपं नाहीये. आणि जर तुम्ही एकदा नियोजन व्यवस्थित केलं तर पण अगदी सोपं आहे, पण ते वेळच्या वेळी केलं तर सोपं आहे. जरा तरी ह्या कोंबडी पालनात हलगर्जीपणा झाला तर बरीच मॉर्टॅलिटी होऊ शकते एका दिवसात सुद्धा. कुठल्याच गोष्टीत तुम्हाला कमी पडता कामा नाही. तुम्ही हर एक गोष्ट तुम्ही वेळच्या वेळी नियोजनबद्ध केलं पाहिजे. जसं शेळी पालनात म्हणा किंवा दुग्ध व्यवसायात असतं, सगळं वेळच्या वेळी सगळ्या गोष्टी केलेल्या जातात. गुरांना वेळच्या वेळी चारा टाकला जातो, अगोदर चाऱ्याची सोय केली जाते. ह्या सगळ्या गोष्टी जर नाही केल्या तर दुधाचा परिणाम होतो, म्हणजे दूध कमी मिळतं. किंवा कुठं गेलं असलं तर त्याच वेळेस यावं लागतं. तर आम्ही पण कुठं गेलो तर संध्याकाळी आम्हाला यावं लागतं, का तर पिल्लं कोंडावी लागतात. एवढी पिल्लं आहेत, मुलांवर विसंबून चालत नाही. कारण का त्या डालग्यात जी पिल्लं टाकत असतात ती बरोबर मापातच टाकली पाहिजे. जास्त झाली, गर्दी झाली तर मॉर्टॅलिटी होते. म्हणून आम्ही संध्याकाळच्या वेळेस बरोबर इथे येतो पिल्लं कोंडून ठेवण्यासाठी. सोडायसाठी म्हणलं तर पोरांना सोपं जातं, का तर ती स्वतःच बाहेर येतात. पोरं इथं खायला वगैरे टाकतात आणि पिल्लं आपोआप बाहेर येतात. तर हे असं आपलं थोडं थोडं काम हलकं होतं ज्या वेळेस आपण सुरुवातीला कष्ट करतो, त्यांना व्यवस्थित सवय लावतो त्यावेळेस. तर हे अशा पद्धतीने नियोजन करा आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.